Rahaupdatenews.
आता ध्येय फक्त अनुसूचित जमाती आरक्षण. चला करूया संघर्ष आणि प्रयत्नांची पराकाष्ठा प्रत्येक क्षण. या निर्धाराने सकल बंजारा समाज आरक्षण कृती समिती चाळीसगावच्या वतीने 17 सप्टेंबर 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर ठराविक मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलं. हे निवेदन चाळीसगाव तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांना सादर करण्यात आलं असून महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा अनुसूचित जमातींकडे समावेश करण्याची शिफारस राज्यपालांमार्फत केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींकडे करावी, अशी ठाम मागणी या निवेदनात करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 342(2) नुसार राज्य सरकारला अनुसूचित जमातींच्या राज्य सूचीसंदर्भात शिफारस करण्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे अलीकडेच महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय जारी करून हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती ठरवली. जर हैदराबाद गॅझेट हे प्रमाणपत्र मानले जाऊ शकते, तर त्यामध्ये स्पष्टपणे बंजारा समाजाचा ट्रीब म्हणून उल्लेख आहे. इतकेच नव्हे तर 1871 आणि 1931च्या जनगणनेतही बंजारा समाजाची स्वातंत्र्य आदिवासी जमात म्हणून नोंद आहे. लोकूर आयोग, मंडल आयोग, सच्चर आयोग आणि न्यायमूर्ती बापट आयोग यांनीही वेळोवेळी बंजारा समाजाचा अनुसूचित जमातींमध्ये समावेश करण्याची शिफारस केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आजही बंजारा समाजाचा मोठा हिस्सा शिक्षण, आरोग्य, रोजगार, अर्थव्यवस्था या सर्व क्षेत्रात मागासला आहे. बहुतेक समाज बांधवांकडे जमीन जुमला नाही, तर उदरनिर्वाहासाठी गावोगावी फिरून ऊसतोड कामावर जावं लागतं. आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिशा, कर्नाटक या राज्यात बंजारा समाजात अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला आहे, तर पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश येथे अनुसूचित जातीचा दर्जा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही बंजारा समाजाचा STमध्ये समावेश करणं न्याय असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं. सकल बंजारा समाजाच्या या निवेदनावर खालील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सही केली आहे. सुभाष हिरालाल चव्हाण, रामदास रायसिंग जाधव, मच्छिंद्र जगन्नाथ राठोड, मोरसिंग गोपाल राठोड, राजेंद्र वाडीलाल राठोड, राकेश लालचंद जाधव, अनिल बद्री राठोड, सुधाकर नारायण राठोड. या निवेदनामुळे चाळीसगाव तालुक्यातील बंजारा समाज बांधवात उत्साहाचं वातावरण असून आता आरक्षणासाठी ठाम संघर्ष सुरूच राहणार, असा निर्धार समाजाच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे. या मोर्चात 50 ते 60 हजार समाज बांधवांनी सहभाग नोंदविला. मोर्चाने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नवीन प्रशासकीय इमारत परिसर गजबजले होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.